जुन्नर पंचायत समितीच्या रोजगार हमी विभागाकडून गाय गोठ्याच्या लाभार्थ्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक सुरू असल्याचा आरोप बिरसा ब्रिगेड या संघटनेकडून होत आहे. तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांना 2-3 वर्ष गोठा बांधूनही बिले वितरित केली नसल्याने लाभार्थी व बिरसा ब्रिगेड यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. येत्या 8 दिवसात बिल न मिळाल्यास बिरसा ब्रिगेड पंचायत समिती जुन्नर येथे लाभार्थ्यांसह आमरण उपोषण करण्यास असल्याचे बिरसा ब्रिगेडचे बाळासाहेब धराडे व संजय भांगे यांनी सांगितले.
अशी आम्ही त्या पंचायत समितीला इथं आलतो, बीडीओ साहेबांना भेटलो तर शेतकऱ्यांचे 3 वर्षापासून गोठ्यांचे पैसे, साहित्याचे बिल भेटले नाही. ते शेतकरी आम्हाला भेटले, त्यासाठी आम्ही आता इथं निवेदन दिले तसे आता बीडीओ साहेबांना का 7-8 दिवसात आतमध्ये जर शेतकऱ्यांच्या खात्यावर गोट्यांचे पैसे जमा झाले नाही तर बिरसा ब्रिगेड शेतकऱ्यांना घेऊन इथं उपोषण करेल.
आम्ही 3 वर्षापूर्वी गोठा बांधलेला होता, परंतु अजूनही गोठ्याचे बिल भेटलेले नाही, साहित्याचे आणि गौंड्यांची मजुरी भेटली नाही.
पंचायत समितीला पत्रव्यवहार केला का तुम्ही?
हो, अनेक वेळा आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो, पण ते उडवाउडीची उत्तरे देत आहेत, होतील जमा, होतील जमा, असे 3 वर्षे निघून गेले आमचे. त्यामुळे आम्ही शेवटी उपोषण करण्याचा मार्ग निवडला आहे.
भांगे सर, तुम्ही आता पत्र घेऊन पंचायत समितीमधील गटविकास अधिकारी यांच्याकडे गेला होतात, मग काय विषय झाला तिथे?
तर आम्ही आतमध्ये गेलो होतो. जे गोठा महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून गायगोठे बांधले आहेत, ते कामाची मजुरी, साहित्याची मजुरी 3 वर्ष झालं अजून शेतकऱ्यांना काय भेटलेली नाही आहे. आणि शेतकरी येतोय, त्यांना उडवाउडीचे पदाधिकारी आहेत, ते उडवाउडीची उत्तरं देत आहेत. त्यांनी बिरसा ब्रिगेडच्या कानावर घालताच आम्ही बिरसा ब्रिगेडची कार्यकर्ते तिथं पोचलो आहेत आणि साहेबांना जाऊन भेटलेलो आहेत. जर एवढ्या 7-8 दिवसाच्या आत जर त्यांच्या खात्यावर जे पैसे नाही आले तर बिरसा ब्रिगेड ही उपोषणाला बसेल त्यांना घेऊन.